मंडळी नमस्कार. ही बघा टर्की, ही आहे त्र्यंबकेश्वरला आपल्या गावाला आणि हिला आता एवढी मजा येते ना वातावरणाची, मस्तपैकी पिसारा फुलवून फिरत असते सगळीकडे. आणि आज आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे गोशाळेमध्ये जायचं. तर इकडे थोडा फेरफटका मारायचा आणि गोशाळेत निघायचं. छोटंसं पॉन्ड केलेलं होतं पक्ष्यांसाठी आपल्या आणि पक्षी तर मस्तच त्या पाण्यामध्ये पोहत असतात. थोडंसं डुबून त्यांना आवडतं मजा. बदकं बिदकं, राजहंस आहे, बरेचसे पक्षी आपले आहे, तर ते खूप तिथे खेळत असतात, त्यांना मोकळ्या असं आवडतं. आणि आज गोशाळेमध्ये जायचं आहे तपोवनला. राजलक्ष्मी गोशाळा आहे, खूप मोठं सेवेचं काम तिथे चालू असतं. कतलीसाठी असलेल्या गायी तिथे आणून ठेवतात, वाचवतात आपल्या गायींना. आणि मागे पावसाळा संपता संपता आम्ही आंब्याला कर्टल दिलं होतं, तर त्या आंब्याच्या झाडाला आता भरपूर मोहर आलेला आहे. आम्ही आंब्याच्या झाडाला गोल सर्कल केलेला आणि त्याच्यामध्ये कर्टल पाण्यामध्ये घालून तिथे झाडाला पूर्ण घातलेलं. तर ह्या टायमाला भरपूर आंब्याला मोहर आला आहे. मागे 2 वर्ष तरी आंबा येत नव्हता, पण या टायमाला या जुन्या झाडाला भरपूर मोहर आला आहे. आंबा आल्यावर पण मी व्हिडिओ टाकणार आहे, आंबा खरंच आला आहे का, पण मोहर तर आलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवला. जनार्दन वाघिरे आंबा सम्राट त्र्यंबकेश्वरलाच त्यांचं आंब्याविषयी माहिती दिली जाते, म्हणजे ते लेक्चर घेतात, खूप व्यवस्थित अशी माहिती देतात. त्यांचं पण मी व्हिडिओ या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवते आणि आम्ही त्या लेक्चरला जाऊन पूर्ण आंब्याची माहिती घेतलेली आहे. तुम्हाला पण जायचं असेल तर फोन करून तिथे जाऊ शकतात, व्यवस्थित माहिती प्रशिक्षण मिळतं आपल्याला आंब्याविषयी. तर खरंच आम्हाला खूप फायदा झाला आहे त्यांच्या लेक्चरला जाऊन आणि भरपूर आंब्याच्या मोहरनी झाड भरलेलं आहे. आणि आता बघू आता पुढे आंबे कसे येतात आहे. तर आता इकडचा फेरफटका मारून झाल्यावर आम्हाला लवकरच निघायचं आहे तपोवनला. तिकडच्या वाचवलेल्या अनाथ गायींना खरंच खूप मोठ्या प्रमाणे सेवा केली जाते, लोकं मदतही करतात तिथे. कोण चारा काही गायींना लागणारी गायी तिथे म्हणजे दत्तक घेऊन तिथेच ठेवतात. फॅमिलीप्रमाणे आपण नाव देऊन आपण तिथे वाढवू शकतो गायी. खरंच खूप छान कार्य आहे ते. तुम्हाला या व्हिडिओतून कळेलच की कशा गायींना पण पालन केलेलं आहे. म्हणजे खरंच खूप मोठं, एकदम मोठं हे काम आहे, खरंच मोठ्या मनाचं काम आहे आणि ध्येयाचं पण काम आहे. तर मी या व्हिडिओला लावूनच तो व्हिडिओ लावलेला आहे, कारण जे छोटासाच व्हिडिओ आहे गोशालेचा. तर तुम्हाला खरंच आवड असेल तर बघाच तुम्ही नक्की.
या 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 या. महिना किती एक दिवसाचं आहे ना?
दोन.
2 दिवसाचं बाळ आहे गाईचं.
हा आलो बांधून.
आणि हे किती दिवसाचं आहे?
ते 15 दिवसात आहे.
Shree raj Laxmi goshala आहे तपोवनमध्ये, नाशिकमध्ये आहे. इथे बऱ्याचशा गायी वाचवून ठेवलेल्या आहे ज्या कतलीसाठी जातात. इथे खूप सेवेचं मोठं काम होतं. ती मी तुम्हाला गोशाळा दाखवलेली आहे नाशिकमधली तपोवनमध्ये. हे 15 दिवसाचं बाळ आहे.
झालं झालं, ठीक आहे, भेटतो आता. अरे तो वेळा तो तिकडे कुठे दुसरीकडे घेऊन गेलेला.
मला सांगितलं
फक्त नंतर, आता नको पण नंतर घेऊन जाऊ. पुढे जा, तिकडे पण जाऊ नये.
खूप मोठी अशी गोशाळा आहे. बापरे पाय.